अगदी परफेक्ट गाड्यावर मिळते ना तशीच बटाटा भजी आज आपण करणार आहोत. त्यासाठी इथे एक वाटी मी बेसन म्हणजेच डाळीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये घालू पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा तिखट. ही भजी फारशी तिखट नसते, त्यासाठी फक्त अर्धा चमचा तिखटचा इथे वापर करायचा आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे हातावरती आणि तो अशा प्रकारे हातावरती तळ हातावरती चोळायचा आणि मग त्या पिठामध्ये घालायचा आहे. त्यामुळे त्याची टेस्ट खूप छान येते. त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ घातला आहे आणि ते मी चिली फ्लेक्स घेतले आहेत. हे ना भजीमध्ये खूप छान दिसतात, त्यासाठी चिली फ्लेक्सचा इथे वापर केला आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्त घालून मिक्स करत बसायचं नाही, तर पाणी थोडं थोडं घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, बॅटर अगदी परफेक्ट तयार होण्यास मदत होते. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करता तेव्हा ते एकदम परफेक्ट तयार होऊन त्यापासून जोही पदार्थ बनतो तो अगदी छान कुरकुरीत आणि होतो आणि एकदम परफेक्ट फुलला देखील जातो. मग तुम्ही वडापाव करा किंवा कोणत्याही प्रकारची भजी करा, तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालत हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर अगदी थोडं आणखी पाणी घालू यामध्ये आणि हे बॅटर आपण तयार करून घेणार आहोत. बॅटरची कन्सिस्टन्सी जशी आपण भजीला करतो त्याच्यापेक्षा थोडीशी पातळसर हवी आहे, कारण यामध्ये जेव्हा आपण बटाट्याचे काप बुडवून काढतो तेव्हा त्याला पीठ जास्त लागलं नाही गेलं पाहिजे, फक्त त्याला कोटिंग आलं पाहिजे, इतकं पातळसर हे मिश्रण आपल्याला तयार हवं आहे किंवा बॅटर. तर आता हे रेडी झालं आहे. याच्यावरती प्लेट झाकून आपण साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण काय करू, बटाटे चिरून घेऊ. मी इथे 4 बटाटे घेतले आहेत आणि पूर्ण सालीसकटच हे मी कट करून घेणार आहे. तुम्हाला जर साल काढून हवे असेल तर तुम्ही साल काढून देखील कट करू शकता, पण शक्यतो गाड्यावरती किंवा टपरीवरती अशा प्रकारे सालीसकटच ते कट करतात. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. अशा प्रकारे हे सर्व बटाटे कट करून घ्यायचे आहे आणि कट केल्यानंतर लगेच ते पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत. जर पाण्यामध्ये नाही घातले तर बटाटे काळे पडण्यास सुरुवात होते, त्यासाठी बटाटे पटकन चिरल्या चिरल्या पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत. गॅसवरती मी कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलं आहे, त्यामध्ये आपण हे बटाटा भजी तळणार आहोत. तर हे सर्व बटाटे अशा प्रकारे मी चिरून घेऊन पाण्यामध्ये घालते. आता हे सर्व बटाटे चिरून झाले आहेत आणि पाण्यामध्ये घातले आहेत. आता पाण्यामधून घातल्यानंतर ते लगेच पाण्यामधून बाहेर काढायचे आहेत आणि प्लेटवरती ठेवायचे आहेत. त्यामुळे काय होईल, त्याच्यावरती जे एक्स्ट्रा पाणी असेल ते सुकून जाईल, कारण जेव्हा आपण याचे भजी बनवतो त्यावेळेस याला पाण्याचा जास्त अंश नको आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे अशा प्रकारे प्लेटमध्ये साईडला काढून ठेवायचं आहे. बॅटर तर आपलं रेडी झालं आहे. यामध्ये सोड्याचा वापर आपण अजिबात करणार नाही, तर एकदम कडकडीत मोहन इथे 2 चमचे घालायचं आहे. छोटे 2 चमचे, जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने अगदी कडकडीत तेल इथे वापरायचं आहे.
हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता जे बटाटे आपण कट करून ठेवलेत त्याचा एक एक पीस घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे तो मिश्रणामध्ये डीप करायचा आहे आणि गरमागरम तेलामध्ये सोडायचा आहे. अगदी फक्त पीठ इतकं आपलं छान पातळ झालं आहे की ते फक्त कोटिंग येतं बटाट्यावरती, इतकं परफेक्ट असं हे मिश्रण रेडी हवं आहे. आता अशा प्रकारे गॅस मध्यम ते मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे. आता कढईमध्ये जितके बसतील तितके बटाट्याचे भजी आपल्याला सोडायचे आहेत. त्यामुळे काय होतं, तेलाचं टेम्परेचर आहे ते एकदम व्यवस्थित सर्व ठिकाणी लागलं जातं. एकसारखी भजी तळली जातात, कुठून आतून कच्ची कुरकुरीत बाहेरून असे राहत नाहीत, ते एकदम व्यवस्थित दोन्ही साईडने एकसारखे भाजले जातात. त्यासाठी काय करायचं आहे, कोणताही तळणीचा पदार्थ असला तर त्या कढईमध्ये जितका बसेल तितका घालायचा आहे. त्यामुळे तेलाचं टेम्परेचर सर्व ठिकाणी एकसारखं लागतं. आता तुम्ही पाहू शकता कलर देखील खूप सुंदर येत चालला आहे आणि त्याचबरोबर भजी छान टम्म फुगले देखील आहेत. आता हे दोन्ही साईडने सोनेरी रंगावरती आपण तळून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आपण मोहन घातलेलं आहे. सोडा किंवा मोहन दोन्हीपैकी एकाच गोष्टीचा वापर तुम्ही इथे करू शकता. जर सोडा वापरला असेल तर मोहन वापरू नका आणि जर मोहन वापरला असेल तर सोडा अजिबात वापरायचा नाही. कारण काय होतं, दोन्ही एकाच पदार्थामध्ये वापरलं गेल्यामुळे तो पदार्थ तेल खूप ओढून घेतो किंवा तेल खूप पितो. त्यासाठी काय करायचं आहे, मोहन किंवा सोडा यापैकी एकच गोष्ट इथे वापरायची आहे. तर भजी छान असे मस्त तळून झाले आहे, एकदम मस्त कलर देखील आला आहे आणि गॅस मध्यम ते मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे, अजिबात बारीक करायचा नाही. आता तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये एकदम मस्त बाहेरून कुरकुरीत अशी ही बटाट्याची भजी रेडी झाली आहे. आता हे आपण साईडला काढून घेऊ आणि दुसरी बॅच देखील यामध्ये आपण घालून घेऊ. गॅस मध्यम ते मोठ्या आचेवरती चालू ठेवून बाकी सर्व भजी अशाच प्रकारे आपण तळून घेणार आहोत. आणि अगदी घरच्या घरी गाड्यावर मिळते परफेक्ट तशीच भजी घरी देखील तुम्ही बनवू शकता. अगदी 2-3 बटाटे असले तरी देखील त्याचे देखील भरपूर भजी अशा प्रकारे तयार होतात. आपण पिठाचं जे बॅटर तयार करून घेतलं आहे त्याच्यामध्ये फक्त हे बटाट्याचे काप डीप करून काढायचे आहेत पटकन आणि तेलामध्ये सोडायचे आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा प्रकारे बॅटरमधून बटाटा स्लाइस पटकन डीप करून काढायचा आहे आणि तेलामध्ये सोडायचा आहे. आणि अशाच प्रकारे आपण सर्व भजी तयार करून घेणार आहोत आणि सर्व भजी एकदम छान फुलले जातात आणि कुरकुरीत देखील होतात. फक्त गरमागरम खा, गरमागरम ही भजी खूपच छान लागते आणि टेस्टला एकदम बेस्ट लागते. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील ही भजी खूपच आवडेल. तर अशाच प्रकारे आपण सर्व भजी रेडी करून घेतले आहेत आणि गरमागरम खाण्यासाठी इथे तयार झाले आहेत.
आता तुम्ही पाहू शकता एकदम मस्त कलर देखील आला आहे याला आणि टेस्टला देखील बेस्ट झाले आहेत. अशा प्रकारे आपली मस्त कुरकुरीत बटाटा भजी रेडी झाली आहे. तुम्ही देखील नक्की करून बघा आणि मला कॉमेंट करून कशी झाली आहे भजी ते नक्कीच सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक बटन देखील प्रेस करा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.